गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात काही ना काही धक्कादायक घटना घडत आहेत. आपण नेहमी बातम्यांमध्ये ऐकतो, वाचतो आणि क्षणभर संतापही व्यक्त करतो, पण पुढच्या काही दिवसात हे सगळं विसरून जातो. पुण्यातील स्वारगेट बस डेपोमध्ये घडलेली घटना ताजी असतानाच आता वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे एक भयंकर प्रकार घडला आहे. 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका नराधमाने निर्जन स्थळी नेऊन चाकूचा धाक दाखवत अत्याचार केला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkholमध्ये. ही पीडित मुलगी नेहमीप्रमाणे आपला कम्प्युटर क्लास संपवून घरी निघाली होती. वाटेत एका अनोळखी व्यक्तीने तिला अडवले. मी तुझ्या वडिलांचा मावस भाऊ आहे, तुझे मामा मला ओळखतात, माझ्या घरी चल, माझी मुलगी तुला भेटण्यासाठी उत्सुक आहे, अशा भूलथापा मारून त्याने तिला ऑटो रिक्षात बसवले. मुलीला काहीही कळायच्या आत रिक्षा एका निर्जन स्थळी वळली आणि इथेच खरी दहशत सुरू झाली. त्या नराधमाने चाकू काढला आणि तिला धमकावू लागला, शांत रहा, नाहीतर तुझा गळा कापून तुला विहिरीत टाकून देईल. या धमकीने घाबरलेल्या मुलीने मदतीसाठी आरडाओरड केली, पण तिथे कुणीच नव्हतं. या घटनेनंतर आरोपीने पीडितेला तिथेच सोडले आणि फरार झाला. घरी पोहोचताच तिने आई वडिलांना सर्व काही सांगितले आणि लगेच पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. सध्या आरोपीच्या शोधासाठी 8 पोलीस पथकं वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्यात आली आहेत. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्याचा शोध घेतला जात आहे. आजवर कित्येक अशा घटना घडल्या, पण त्यावर तोडगा काय? मुली आणि महिलांच्या सुरक्षेसाठी काय ठोस पावलं उचलली जात आहेत? केवळ गुन्हेगाराला पकडून शिक्षा देणं पुरेसं आहे का? किंवा शिक्षा दिली तरी अशा घटना पुन्हा का घडतात? पालकांनी मुलांना सावधगिरीबाबत शिकवणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर समाजातील प्रत्येकाने डोळे उघडे ठेवणं, संशयास्पद गोष्टींवर लक्ष देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आपण यावर कितीही चर्चा केली तरी प्रत्यक्ष कृतीशिवाय काही बदल होणार नाही. अजून किती मुलींचे आयुष्य असे उद्ध्वस्त होणार? अजून किती वेळा आपण केवळ अत्याचाराची घटना म्हणून हे सगळं वाचणार, बघणार आणि ऐकणार? आता वेळ आली आहे कठोर कायदे, जलद न्याय आणि समाजाचा जबाबदार सहभाग या गोष्टी अंमलात आणण्याची. अन्यथा अशी एखादी बातमी उद्या पुन्हा तुमच्या मोबाईल स्क्रीनवर झळकणार आणि तुम्ही पुन्हा एकदा क्षणभर संताप व्यक्त करून पुढे जाणार.